माझे नाव ऋतुजा आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. मी तुम्हाला धोंडा या पाठाबद्दल थोडक्यात माहिती सांगते. राजू चौकस बुद्धीचा जिज्ञासू मुलगा काही ना काही सतत काही ना काही करत असायचा. राजू एक वेळेस दुपारच्या वेळेस शाळेतून घरी येण्याच्या वेळी त्याला रस्त्यात एक धोंडा दिसला. त्याने ते दरवेळेस सारखा धोंडा उचलला आणि फेकला. ते दरवेळेस सारखा घरंगळत न जाता उड्या मारत जात होता. राजूने ते धोंडा उचलला आणि घरी जाऊ लागला. त्याच्या घरी सर्वजण त्याच्या स्वागतासाठी जमले होते. त्याच्या घरी एक रागिष्ट पाटील सुद्धा आला होता. राजू घरी गेला. त्याच्या हातातला धोंडा त्याच्या वडिलाला दिसला. त्याच्या वडिलांनी रागाने येऊन ते धोंडा बाहेर फेकून दिला. राजू त्याच्या खोलीत जाऊन झोपला. रात्रीच्या वेळी राजूला झोप येत नव्हती. राजूला त्या धोंड्याचाच विचार येत होता. म्हणून राजू बाहेर गेला, पण बाहेर खूप अंधार होता. बाहेर खूप अंधार होता. राजू कुणाला न भीता इचुकाट्यात हात घालून त्याने ते धोंडा काढला. त्याने सर्व धोंड्यांपाशी ते धोंडा ठेवला. सकाळी त्याने ते धोंडा घेतला आणि शाळेत गेला. डबल ते घरी आला आणि ते धोंडा त्याच्या जागेवर ठेवला. राजू झोपला. राजूला एक स्वप्न पडले. राजूला एक स्वप्न पडले. राजू भीतीने उठला आणि आईला उठू लागला, पण आई गाढ झोपेत होती. एक आवाज दिला की उठणारी आई एवढी गाढ कशी झोपी गेली? मग राजू टेबलाकडे गेला. टेबलाकडून ड्रॉवरमधून एक उजेड येत होता. राजूने हळूहळू ड्रॉवर उघडले. ड्रॉवरमध्ये ते धोंडा हिऱ्यासारखा चमकत होता. राजू जास्त वेळ त्या धोंड्याला बघू नाही शकला, म्हणून राजूने आपले डोळे दुसरीकडे वळवले. आपले डोळे दुसरीकडे वळवले. डबल ना राजू त्या धोंड्याकडे बघू लागला. राजू जसा जसा धोंड्याकडे बघू लागला तसा तसा त्याच्या डोक्यावर झोपेचा उमंग छावू लागला. राजू सकाळी उठून बघतो तर त्याचं स्वप्न खरं झालं. राजू शाळेत त्याच्या मित्रांना व सरांना सांगण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचे मित्र व सरांना वाटते ह्याचं रोजच आहे. त्याच दिवशी शाळेत शास्त्रज्ञ येत होते. त्या शास्त्रज्ञांनी एक कथा सांगितली. राजूने ते कथा खूप बारकाईने ऐकली व राजू आपल्या वडिलांना रात्री घडलेली घटना सांगितली राजूने. मग वडील व राजू त्या शास्त्रज्ञाकडे गेले. शास्त्रज्ञाला पण त्या धोंड्याबद्दल काहीच समजले नाही. शास्त्रज्ञ त्याच्या मित्राकडे गेले.
शास्त्रज्ञ त्याच्या मित्राकडे गेले. राजू, शास्त्रज्ञाचे दोन मित्र व शास्त्रज्ञ त्या धोंड्याचा त्यांनी शोध घेतला. ते धोंडा परग्रहावरील एक जीव होता. ते दगड खात होता व त्या दगडापासून दुसरे दगड तयार करत होता. त्या शास्त्रज्ञांनी सरला सांगितले की राजूने आपल्या सर्व लोकांना वाचवले. हा धोंडा दगड संपल्यावर आपल्याला खात होता. धोंड्या या पाठात हे शिकवण दिलेली आहे.